19व्या शतकापर्यंत स्त्रियांना दुय्यम दर्जाची वागणूक दिली जायची. उपभोग आणि कष्ट यापर्यंत स्त्री अर्थात महिला मर्यादित राहिली. परंतु 19व्या शतकाच्या मध्यानंतर स्त्रीला स्वतःचा आत्मसन्मान किंवा स्वतःला मिळालेली वागणूक, त्यांना जो दर्जा मिळाला साठी त्यांनी जो संघर्ष केला, त्या संघर्षातून पुढे स्त्रीवादी चळवळ उभी राहिली आणि त्यातून पुढे जाऊन स्त्रियांनी आपला लढा उभा केला आणि या लढ्यातूनच खरं तर 8 मार्च ही स्मरणार्थ, त्या लढ्याच्या स्मरणार्थ 8 मार्च हा जागतिक महिला दिवस खरं तर साजरा केला जातो. आपण आज आहोत कृषी क्षेत्रात आणि कृषी क्षेत्रावर आधारित जी उत्पादनं केली जातात आधुनिकतेच्या दृष्टीनं, ते आपल्या पिंपरी बुद्रुक गावच्या लादवड वस्ती येथील अपर्णा विवेक भुजबळ हे आपल्यासोबत आहेत. त्यांनी कृषी क्षेत्रातलं प्रभावी कामगिरी केली आणि त्यांनी शून्यातून विश्व कसं निर्माण केलं जातं ते आपल्याला त्यांची Yashogatha, त्यांची गोष्ट आहे आपण त्यांच्या तोंडून ऐकणार आहोत. नमस्कार, तुमचं Khed टाइम्समध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
खरं तर तुम्ही कृषी उत्पादनातून वेगवेगळी उत्पादनं घेतली, तुम्ही कंपनी स्थापन केली, त्या कंपनीतून तुम्ही मोठ्या पदावर आहात आणि तुम्ही शून्यातून इथपर्यंत आलात. तुमची गोष्ट खरं तर Khed टाइम्सच्या दर्शकांना ऐकायची आहे. तुम्ही कसं घडलात?
हो, नक्की. नमस्कार, माझं नाव अपर्णा विवेक भुजबळ. माझं माहेर जवळके बुद्रुक. मी जवळके बुद्रुकमध्ये राहते. माझा जन्म उदापूरचा आहे. उदापूर माझं आजोळ आहे. मी जवळक्यामध्ये 7वीपर्यंत शिक्षण केलं. त्याच्यानंतर 7वीपर्यंत शिक्षण झाल्यानंतर मी बापगावला 10वीपर्यंत शिक्षण केलं. आणि घरी मग आईवडिलांची परिस्थिती काही एवढी चांगली नाही. मग गरीब परिस्थिती असल्यामुळे जेवढी शेतात धान्य पिकतं आम्ही त्याच्यावरतीच सगळं असतं. जे पावसाळ्यात जेवढं उत्पन्न निघतं त्याच्यावरतीच राहतं. उन्हाळ्यात काही पीक नाही निघत, कारण तिकडं पाणी नसते, कारण डोंगर भाग आहे सगळं. 7वीपर्यंत माझं जवळके गावामध्ये शिक्षण झालं. त्याच्यानंतर वाबगावमध्ये श्रीमंत होळकर विद्यालयामध्ये माझं 10वीपर्यंत शिक्षण झालं. 10वीपर्यंत आम्ही तिथं शिक्षण झाल्यानंतर आता पुढं काय करायचं, मग मी ITIला ॲडमिशन घेतलं. कारण ITIला ॲडमिशन घ्यायचं तर आमच्याकडे गाडीची सोय नव्हती, बसची, STची सोय नाही. सकाळी 7 वाजता एक आणि 10 वाजता एक. 10ची ST फक्त गावात खेडपर्यंतच आहे, Khed ते जळके मध्ये काही स्टॉप वगैरे काही नाही.
हां.
आणि जे 7ची ST ती मंचरला आहे, तर दुपारी यायची सोय नव्हती. मग आता काय करायचं, तर मी ITI मध्ये ॲडमिशन घेतलं. ITI मध्ये ॲडमिशन घेतल्यावरती मी सकाळी 6:30ला जायची घरातून पायी पायी वापगावपर्यंत. पायी पायीपर्यंत वापगाव, तिथून 6:45ची बस होती आम्हाला चिचबाई ST. त्या STने मी Rajgurunagar ला यायची.
हां.
तिथनं Rajgurunagar ला येत असताना मग तिथून चांडोली मला पायी पायी जायला लागतं ITI मध्ये. ITI मध्ये मी तसं 3 महिने मी जाऊन येऊन केलं. माझी मोठी बहीण आहे, आम्ही चौघीजणी बहिणी आहोत.
माझी मोठी बहीण, आम्ही चौघीजणी बहिणी आहेत आणि एक भाऊ आहे पाचवा मला. आणि माझी मोठी बहीण ही घरची परिस्थिती नसल्यामुळे, जास्त हालाकीची असल्यामुळे ती जॉब करायची.
हालाकी.
मग आता जाऊन येऊन माझं होत नव्हतं, कारण मी दमून जायची. चालत जायचं पूर्ण वापगावपासून 3 ते 4 किलोमीटर पाय पाय जायचं आम्ही. मग तिने त्यांच्या बॅचलर ज्या मुली असतात कामामधल्या, तर त्यांनी रेंटवरती एक रूम घेऊन मी त्यांच्यामध्ये राहायला लागले आणि तिथून ITIला जायला लागले. हो का?
मग दहावी नंतरच काय पुढे कसं?
दहावीनंतरचं मी ITIमध्ये ड्रेस मेकिंग मध्येच मी काम केलं आणि ड्रेस मेकिंगमध्ये मी शिकत असताना मला पाहायला आले पाहुणे आणि मग माझं लग्न ठरलं.
हा. लग्न कसं जुळलं? भुजबळ परिवारात तुम्ही कशा आलात?
भुजबळ परिवारात म्हणजे माझी आत्यांची, माझ्या आत्याची ओळख होती.
हा.
मग माझ्या आत्याचं गावी म्हणजे पिंपळवंडी, तिथं त्यांची आणि त्यांचे चुलत काका असे त्यांचे ह्यांच्या फॅमिलीची आणि ह्यांची ओळख होती.
हा. हा.
मग त्यातून हे स्थळ आलं मला पाहण्यासाठी आणि मग आमचं हे पहिल्यांदाच मला पाहायला आले.
हा.
आता कसं म्हणतो माणूस, बाबा हा लगेच पाहायला आले, कुठं लगेच लग्न ठरतंय असं.
हा हा.
पण हे पाहायला आले, लगेच पहिल्या वेळेसच लग्न ठरलं <laughs> असं झालं.
नाही, पहिल्यांदाच पाहिलंय.
पहिल्यांदा पाहायला आले, पहिल्यांदाच लग्न ठरलं लगेच असं झालं.
मग सासरी गेल्यावर नवं नाही का, नवं जीवन असतं खरं तर स्त्रीच्या आयुष्यातलं.
हा, नवजीवन असं होतं, पण सर मला असं पाहिजे होतं की मला सासू पाहिजे होती.
हा हा.
म्हणजे माझी लग्नाच्या आधी अपेक्षा होती की मला सासू जिथं असेल मी तिथं लग्न करीन असं होतं.
हम्म.
पण काय म्हणतात, एक लक असतं ते, जिथं सासू नाही मला तिथं लग्न करावं लागलं.
हम्म.
म्हणजे त्यांना, माझ्या मिस्टरांना सासू नाही, म्हणजे आई नाही येत.
मग तुम्हाला सगळ्या जबाबदाऱ्या तिथं पेलाव्या लागल्या तसं पाहिलं तर सगळे रोल.
हा, ते तर आहेच हो. माझं 18 रनिंग होतं तेव्हा माझं लग्न झालं.
हम्म.
मग एक भीती होती मनात, बाबा कसं करणार मी एवढं सगळं. पण एकदा माणूस म्हणताना एकदा काय म्हणतात, पाऊल टाकल्यावरती पुढे ते मागं घ्यायचं नसतं. मग मी म्हटलं आता करायचं ते आपल्यालाच करायचं.
हम्म.
या हिशोबाने
माहेर आणि सासरातला काय फरक जाणवला तिथं तुम्हाला?
माहेर म्हणजे सासू म्हणजे सगळ्यांचीच उणीव भासते, कारण इकडं आपल्याला माहेरी काही जबाबदारी नसते एवढी.
हम्म.
आपलं लहानपण ते गेलं असतं, काय एक काम केलं तरी काय मी नाही करत म्हटलं तरी होते.
हम्म. हम्म.
काय आम्ही चौघीजणी बहीण होतो, त्यामुळे आम्ही काही कामं अशीच होऊन जायची आमची. मग इथं अशी जबाबदारी होती की सगळी कामं मलाच करावी लागत होती.
हम्म.
म्हणजे उठल्यापासून परत शेतात जाईपर्यंत, घरातले काम जे आहे ते सगळं करेपर्यंत मला ते कामच करावं लागत होतं संध्याकाळपर्यंत. पण त्यात आवड पण होती. मी तर त्यामध्ये थोडंसं पार्लरचं क्लास केले, शिक्षण घेतलं.
हम्म.
बाकी मग थोडं थोडं जसं मला जमत तसं त्याच्या गोष्टींमध्ये मी काम करत गेले. मी पार्लरचे क्लास करत म्हणजे क्लासला जायची आणि माझे मिस्टर हे SMला कामाला होते, ते जॉबला जात होते.
हम्म. हम्म.
जॉबला जाताना मग असं एकानेच सगळं करायचं, तर मग आम्ही एक सायबर कॅफे होतं आपू घरमध्ये, तिथं आम्ही सायबर कॅफे घेतला आणि ते चालवत होतो.
हम्म.
एक थोडे दिवस आम्ही चालवलं, पण एक माणसाला एक पाहिजे तसं शेड्यूल आमचं बसलं नाही, कारण ते लांब होतं जाणं येणं.
हम्म.
मग त्याच्यामुळे आम्ही तिथलं थोडंसं ते सोडलं काम आणि ते सायबर कॅफे बंद करून आम्ही परत गावी आलो.
गावी आल्यानंतर मग हे Chakan मार्केटला जॉबला जायला लागले कामाला. तिथं तरकारी भाजी विक्रीचं आहे ना, त्याच्यावरती ते काम करत होते.
हां.
तर ते काम करत असताना सकाळी पहाटे जावं लागायचं. 2 ते 2 वाजता जायचे पहाटे घरातून. जात असताना त्यांचा थोडं रुटीन बसलं होतं चांगलं. जात असताना एक दिवस त्यांचा ऍक्सिडेंट झाला.
हां.
मग ऍक्सिडेंट झाल्यानंतर मग आता सगळंच आमचं जागेवरती राहून गेलं बाबा.
हम्म.
एक करता पुरुषच जर जागेवर बसला तर आम्ही कसं करणार ना घरातले.
हम्म.
घरात आम्ही 3च माणसं होतो, माझे नवरा, सासरा आणि मी.
हम्म.
ऍक्सिडेंट झाला, मग आता काय करायचं म्हणजे आता मला तर माहिती नव्हतं, सांगितलं पण नाही घरच्यांनी, दिरांनी काय माझ्या मिस्टरांचा ऍक्सिडेंट झालाय म्हणून.
हम्म.
आता नेहमीप्रमाणे मी त्यांना डबा बनवायची, सकाळी डबा बिबा बनवला आणि माझे यांचे मित्र होते सचिन कारले, ते आम्हाला दूध घालायला यायचे तेव्हा, आणि तेच त्यांचा डबा घेऊन जात होते.
हम्म.
ते आले पण नाही त्या दिवशी डबा न्यायला. एक माणसाला एक चुरचूर मनात लागून राहते ना, का नाही आले म्हणून.
हम्म.
फोन लावायचे आणि यांचा फोनच नव्हते लागत. मग ते माझे दीर घरी आले मला घ्यायला, म्हटले वहिनी भाऊचा ऍक्सिडेंट झालाय आणि थोडंसंच लागले असं मला ते म्हटले.
हम्म.
मग मी त्यांना म्हटलं थोडं तरी किती लागले हो असं.
हम्म.
ते म्हटले थोडं नाही, तुम्ही गेल्यावरती आपण बघू त्यांना कसं काय लागले.
हो.
मग ते गेल्यावरती आम्ही सायन्स हॉस्पिटलला त्यांना ऍडमिट केलं होतं. तर गेल्यावरती त्यांच्या एका पायात म्हणजे गुडघ्याची वाटी पूर्ण डॅमेज झाली होती, एका पायात त्यांना 4 फ्रॅक्चर.
हम्म. मग आता एक बाजू खरं तर रथाचं एक चाक बऱ्यापैकी डॅमेज झालं, मग दुसऱ्या चाकाने काय केलं?
डॅमेज. आता त्यावेळेस त्यांना तिथं हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केल्यानंतर आम्हाला पहिला काय प्रश्न येतो, पैसा.
हम्म. हम्म.
पैसा माणूस कुठून आणणार ना आयत्या वेळेस अशा गोष्टीत.
हम्म.
मग मी त्या हॉस्पिटलमध्ये त्यांना ऍडमिट करून घेतल्यानंतर डॉक्टर म्हणले इथं पहिली फी भरावं लागेल, त्यांचा काय चार्ज असतो तो.
हम्म.
आता चार्ज भरायला ठीक आहे, थोडीफार सगळ्यांनी मदत केली, पण जे पुढे लागणार पैसे मेडिकलसाठी ह्या त्या गोष्टी आम्ही कुठून आणणार ना, म्हणजे एक प्रश्नच उभा राहिला होता.
हम्म. हम्म. हम्म.
तर मग मी घरी आले, माझा नेकलेस आणि अंगठी मी मोडली आणि त्यांच्या हॉस्पिटलला खर्च केला
हम्म. हम्म.
आणि ते पैसे घेऊन मी हॉस्पिटलमध्ये भरले. त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्यानंतर फी असते भरायला, तर त्यांचे Chakan चे जे मालक आहेत, गाळा मालक विष्णू अण्णा म्हणून, म्हणजे छान आहे त्यांचा स्वभाव, त्यांनी आमचे तिथं डिपॉझिट पहिले 30,000 रुपये भरलं त्यांनी.
हम्म. हम्म. हम्म.
आणि नंतर मग त्यांची ट्रीटमेंटसाठी मग आम्ही माझे नेकलेस आणि अंगठी मोडून मी त्यांच्यावरती उपचार सुरू केले.
हे झालं हॉस्पिटल पुरतं. परत घरी आल्यावर काय? तो तर मोठा संघर्ष होता तसं.
हॉस्पिटलमध्ये आम्ही 2 महिने होतो साईनाथ हॉस्पिटलमध्ये. तर तिथं त्यांची रिकव्हरी छान झाली. मग आम्ही त्यांना घरी आणलं. घरी आणताना पण आता त्यांना घरी सोडायचे, पण आता पैसे नको का, तर आम्ही थोडीफार जमीन आमची होती ती विकली आणि तिथले बिल डिस्चार्जला भरले आणि त्यांना घरी आणलं. घरी आणल्यानंतर आता माणूस तर पूर्ण बेड रेस्ट, काही चालता येत नाही, उठता येत नाही, कसं करणार ना.
हम्म.
मग आता थोडं टेन्शन आलं होतं, कसं करणार बाकीचं, मग घरात कसं हँडल करणार सगळ्या गोष्टी. आणि भेटायला तर एवढे पाहुणे यायचे, तर कधी कधी चहाला साखर पण नसायची.
म्हणजे प्रश्न पडायचा ना, बाबा पाहुणे आले भेटायला, मग त्यांना तसंच कसं काय जाऊन द्यायचं, असं पण होतं. मग नंतर बाकीचे थोडेफार आमची मावशी, त्यांनी थोडीफार मदत केली आम्हाला, ते आम्हाला बाजार भरून द्यायच्या आणि आई पण द्यायची.
मग ह्या संघर्षातून पुढे पुढे तुमची वाट पावलं कशी टाकली तुम्ही?
मग नंतर हे थोडे परत कव्हर झाले, ती मार्केटला परत जॉईन झाले.
हा
म्हणजे जे पहिली काम करते गाळ्यावरती तिथं जॉईन झाले ते विष्णू गोरे यांच्या गाळ्यावरती ते परत जायला लागले तिथून.
हा हा.
आणि पण सगळं माहिती आपल्याला यांचं असं ऍक्सिडेंट झालाय सगळ्या गोष्टी, मग थोडंफार आपण पण मदत केली पाहिजे म्हणून आम्ही थोडंसं शेती करायला लागलो.
त्यानंतर म्हणजे यांच्या अपघातानंतर तुम्ही शेती वळाले.
आम्ही शेतीत हो, तोपर्यंत नव्हतं असं काही, शेती होती पण कधी प्रश्नच नाही आला ना करायचं असं, बाबा आहे मग केली पाहिजे.
हा हा.
मग नंतर झाल्यानंतर आपण थोडीफार मदत होईल आपल्या घरात सुद्धा, आणि आपलं जे विकत घ्यायला लागते धान्य ते तरी आपण करू शकतो ना घरी, म्हणून आम्ही शेती करायला लागलो.
म्हणून तुम्ही शेती वळाले. हा हा.
मग शेती करायला लागलो, मग त्यात एक आवड निर्माण झाली, पण त्यातून एवढं भेटत नव्हतं उत्पादन.
हम्म हम्म.
पण उत्पादन भेटलं तरी पण त्याला बाजार मार्केट तर पाहिजे, भाव तर भेटायला पाहिजे.
हा.
शेतकऱ्याच्या मालाला तसा भावच नसतो आधीच. आणि ऍक्सिडेंटमुळे शेती आम्ही थोडीफार विकली होती, आणि जी शेती आहे पण ती डोंगर भागात होती आमची.
हम्म हम्म.
तर तिथं डोंगर भाग असताना थोडी जेसीबी आम्ही लावून थोडीशी नीट केली आणि व्यवस्थित झाल्यानंतर त्यात सीताफळ लागवड केली आम्ही. सीताफळ, हो, सीताफळ लागवड केली आणि त्याच्यात मग आता सीताफळ लागवड केली पण तिथं पाणी पण नव्हतं, पाणी कसं घालणार.
सीताफळाची लागवड. हा.
मग थोडे दिवस आम्ही गाडीवरती त्यांना पाणी घालायचं, थोडे त्या पाणी फुटतपर्यंत, त्यांना पाली फुटतपर्यंत पाणी घातलं आम्ही.
हम्म.
नंतर टँकरने थोडे घातले. आणि आता काय करायचं तर मग आम्ही आता ह्या 2-3 वर्षामध्ये पाईपलाईन केली आता त्या झाडांना तिथं. हो, नाहीतर आता ते 2 एकर मध्ये आमची आहे.
सीताफळांसाठी किती क्षेत्रात आहे काय
हो, ते 200 झाडं आहेत.
सीताफळ लागवड? हा. खरं तर गरज म्हणून तुम्ही शेतीकडे वळालात.
हो,
मग शेतीवर उत्पादन मिळणाऱ्या उत्पादनातून काहीतरी प्रक्रिया करून उद्योग करायचा, याकडं कसं तुम्ही वळालात?
सांगायचं म्हणजे सर, माझी म्हणजे आम्ही शेती तर म्हणजे चालू केली होती वरती, शेत नांगरून वगैरे चालू केली होती, सीताफळ लागवड झाली होती आमची.
हा हा.
आणि पाणी नव्हतं, मग आम्ही म्हणजे आमचं कुटुंब आहे 5 जणांचं, तर ह्या 5 जणांमुळे आम्ही एक विहीर खोदली होती.
हम्म. खोदली वेळ. हा.
विहिरीचं पाणी पाईपलाईन करून आम्ही शेतापर्यंत आणलं.
हम्म.
शेतापर्यंत आणल्यावरती मग आता पहिलं उत्पादन काय करायचं, तर मी कांदा लावला होता.
हा हा.
पहिलं उत्पादन कांदा लावला, कांदा एवढा छान होता, 100 पिशवी कांदा निघाला आम्हाला, पण बाजारात गेलो त्याला भावच नाही भेटला. मग शेतकऱ्यांचे बाकीच्यांचे असे बघता बाबा ढीकच्या ढीक त्यांनी असे टाकून दिले, असे सोडून जायचे.
अरे अरे,
तर मग असं घरी आल्यानंतर मग वाईट वाटायचं असं. मी पहिल्यांदाच मार्केटमध्ये गेलते, हा हिरमोड झाल्यानंतर.
पहिलंच पीक घेतलं आणि त्यात हिरमोड झाला बाजारभाव नसल्यामुळं.
आणि माझे मिस्टर हे कामासाठी बाहेर गावी असायचे, म्हणजे नाशिकला होते ते, कांदा विक्रीसाठी खरेदीसाठी जायचे तिकडं.
हम्म. हम्म.
आणि खरेदीसाठी जायचे. मग आता मी पहिल्यांदाच मार्केटला गेली, सासरे त्यांच्यासोबत मार्केटला गेले.
हा.
आणि आता ते शेतकऱ्यांचं पाहताच आपल्या शेतकऱ्यांच्याच बाकीच्या मालाला भाव नाही तर आपल्याला काय भेटणार,
असं तुम्हाला डोकं. हा हा.
म्हणजे फील झालं मला तिथं. तर आता मग काय केलं पाहिजे. नंतर हे नाशिकवरून आल्यानंतर आमची थोडीफार म्हणजे असं झालं, ती हे मला म्हटले विकले का कांदे, म्हटलं अहो गेले होते मार्केटमध्ये पण भावच नाही कांद्याला.
मग कांद्याला भाव नाही.
अरे मग?
मग ते म्हणले किती रेटने विकले, म्हणलं 15 रुपयाने. <laughs> 15 रुपयाने विकले. आणि मग भाव नसल्यामुळे आता काय करायचं, मग ते थोडंसं असं शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, मग थोडंसं आयडिया एक आली, बाबा आपण ह्या मालाचं काहीतरी वेगळं करू शकतो. मग ह्या मालाचा करू शकतो. मग माझी एक मुलगी आहे मला, तिचं नाव श्रेया. मग त्या श्रेयाच्या नावाने आम्ही डिहायड्रेशनचा प्लॅन करायचं ठरवलं. म्हणजे जे माल शेतकरी भावच नसतो तो माल आम्ही विकत घेऊन त्याचं डिहायड्रेशन करून तो माल आम्ही पावडर फॉर्ममध्ये आणि स्लाइस वगैरे करून त्या वाळवणीमध्ये आम्ही त्याचा यूज करतो. आम्ही डिहायड्रेशनमध्ये कांदा, लसूण, मोरिंगा पावडर, अजून टोमॅटो, बीट, म्हणजे अशा सगळ्या प्रकारचे 20 प्रकारचे आम्ही आता डिहायड्रेशन करतोय आम्ही. तर त्यात म्हणजे मोरिंगा हा आमचा सगळ्यांचा फेवरेट आहे, म्हणजे सगळ्यांना मोरिंगा आवडतो. मोरिंगामध्ये कॅल्शियमचं प्रमाण, हाडामधले कॅल्शियम सगळ्यात जास्त त्यांनी वाढतं, शुगर मेंटेन राहते. आणि मेन म्हणजे आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शेवग्याच्या पाल्यावरती जे काही सांगितले, सूप बनवणे, ते पिणे शरीरासाठी, शेवग्याची भाजी, याच्यावरती त्यांनी जे सांगितले संकल्पना ती खरंच खूप छान आहे, कारण ती शरीरासाठी चांगली आहे, आरोग्यासाठी पण खूप छान आहे.
शेवग्याची म्हणजे पावडर बनवली, मोरिंगा पावडर तुम्ही बनवली.
बनवली.
पण प्रत्येक खरं तर माणूस शेतकरी असा आहे की तो उत्पादन करतो, आता त्याला बाजारपेठ मिळाली नाही, बाजारभाव मिळाला नाही, तर त्याला पदरी निराशा येते. एकदा तुम्हाला अनुभव पण आलाय.
हो.
तुम्ही मोरिंगा पावडर निर्मिती केल्यानंतर त्याची बाजारपेठ कशी शोधली ते काय सांगाल?
बाजारपेठ शोधली माझ्याकडं, म्हणजे मी जे डिहायड्रेशन करायचे, जे फळभाज्या आहेत किंवा काय, तर हे मी डिहायड्रेशन केले, पण ह्या मालासाठी पुढे नाव पाहिजे त्याला, त्याचं सगळं लायसन वगैरे लागतात त्या गोष्टी. मग माझी मुलगी आहे छोटी, तिचं नाव श्रेया, मग श्रेया ट्रेडिंग कंपनीच्या नावाने मी हे प्रॉडक्ट विक्री सुरू केली.
तुमची पहिली कंपनी श्रेया ट्रेडिंग कंपनी.
श्रेया ट्रेडिंग कंपनीची आहे.
हा.
माझ्या प्रॉडक्टला श्रेया ट्रेडिंग कंपनीचं मी नाव देऊन हे बाकीचे प्रॉडक्ट विक्रीसाठी सुरू केले बाहेर. श्रेया माझ्या मुलीचं म्हणजे श्रेया नाव आहे, तिचं देण्याचं कारण म्हणजे घरात पहिली एक लक्ष्मी मुलगी झाली म्हणजे माझी, तिच्या पायगुणाने आमचं जरा थोडंफार ज्या मागच्या कालावधीत गोष्टी घडून गेल्या तर तिच्या जन्मापासून त्या थोड्याफार चांगल्या व्हायला लागल्या.
हा,
म्हणजे ती आयुष्यात आले हो, मग तो एक लहान बाळ घाताचा आनंद असतो तसा तिच्यामुळे जो आनंद सुरू झाला घरात तो आतापर्यंत, म्हणजे मी आता हे डिहायड्रेशन करते तिच्या नावाने तोपर्यंत ते, आणि प्रगती आहे त्या नावामध्ये, म्हणून मी तिचं नाव देऊन हे पुढं काम सुरू केलं.
चांगले दिवस चालले.
म्हणजे माझा हा श्रेया ट्रेडिंग कंपनीचा जो प्रोजेक्ट आहे डिहायड्रेशनचा, तो मी PMFME योजनेतून घेतलेला आहे. मी साखर संकुलनाला त्याचं ट्रेनिंग केलं होतं 3 दिवस. ते ट्रेनिंगमधून जे आम्हाला शिकवलं जातं बाबा कसं केलं पाहिजे काय, त्या सगळ्या गोष्टी करून मला बँकेचे सर, बांगर सर आणि जे कृषी विभागातले जे आहे टीम त्यांची मला मदत झाली यासाठी.
त्यांच्या सहाय्यातून मी ह्या बाकीच्या गोष्टी करू शकले सगळ्या. मग असे बाकीचे एक्झिबिशन असतात, त्याच्यात मी जाऊन बाकीच्या गोष्टी शिकले, विक्री कसं करायचं, आपलं मार्केट, मालाची कशी मार्केटिंग होईल, काय होईल, त्या गोष्टी मी त्यातून शिकले.
तर आता सर्वश्रुत आहे, पण आता आपल्या प्रेक्षकांना जर तुमचं प्रॉडक्ट घ्यायचं असेल तर त्यांनी कसं घ्यायचं?
हो. आमचं म्हणजे माझं हे प्रोडक्ट आहे ते उमेदवारवरती आहे. उमेदवारवरती जर घेतलं तर त्याच्यावरती भेटते आणि अमेझॉनवरती पण आता त्याचं चाललंय माझं, मी त्यात काम करते, त्यात पण भेटून जाईल अमेझॉनमध्ये.
श्रेया कंपनी तर नावाने तुम्ही कंपनी स्थापन केली, पण आता ह्या कंपनीमध्ये तुम्हाला काम करण्यासाठी मनुष्यबळ म्हणा किंवा अशा गोष्टी किंवा एकटे महिला सगळं काही करू शकत नाही.
हो, कंपनी स्थापन केली. करू शकत नाही. हो,
तुमच्या सोबतीला आणखीन किती सोबतीला कोण कोण आहे काय?
सोबतीला नाही सर, माझं सावित्रीबाई फुले महिला बचत गट आहे, मी त्या बचत गटात अध्यक्ष आहे. तर काही गरजू महिलांना तर काम लागतंच ना, मग मी माझ्या बचत गटातल्या महिलांनाच काम देऊन आम्ही सगळे एकत्र काम करून घेतो डिहायड्रेशनचं माझ्या.
हां.
आता बँकेने आम्हाला कर्ज दिलं होतं, पण आता जो माल बनवलाय तो थोडाच लगेच विक्रीसाठी जातो, तर विक्रीसाठी जात नव्हता, तर आम्ही त्याला त्याच्यासाठी जे लागणार आहे तर आम्ही दूध व्यवसाय आमचा थोडा एक आहे, गाय आहेत आमच्याकडं, तर त्यापासून दूध व्यवसाय चालू केला, त्याची विक्री होते.
हां.
तसंच मत्स्यपालन आहे आमच्याकडं, कुक्कुटपालन पण आहे, म्हणजे आवडीनुसार थोडं थोडं सगळ्या गोष्टी आहेत आमच्याकडं. पण गायांच्या दूध व्यवसायामुळे आम्हाला जे भेटलेत लोक बाहेरचे, जो दूध व्यवसाय आम्ही चालू केला आहे तो आम्ही डेअरीला न घालता आम्ही रतिबाला देतो, म्हणजे बाकी घरोघरी देतो. बाबा आमचं दूध चांगलं आहे का चांगलं, तर आमच्याकडे जर्शी गाई म्हणजे गीर गाई आहेत, गावरान आहे आणि जर्शी पण आहेत थोडेफार. तर ह्या दुधामार्फत आमचे जे प्रॉडक्ट आहे ते पण आम्ही त्यांच्यापर्यंत दिले. आम्ही शेवग्याची पावडर बनवतो, बिटाची पावडर बनवतो, जे आरोग्यासाठी काय चांगले फायदे आहेत ते आम्ही त्यांना सांगून, ते पण आमचे कस्टमर होतेच ना दुधाचे, मग त्यांनी आमचे प्रॉडक्ट विकत घेऊन त्यांना काय इफेक्ट होतो, काय फरक जाणवतो हे त्यांच्यातून कळलं आणि आमचं मार्केटिंग सुरू झालं.
हां. तुम्ही कुक्कुटपालन, मत्स्य व्यवसाय, त्यानंतर दुधाचा व्यवसाय करता, त्यानंतर तुमची कंपनी पण आहे, हे सगळं मिळून तुमचा किती उत्पन्न आहे?
हो हो आहे. दुधाचा व्यवसाय म्हणजे दुधापासून खरं आमचा चांगला व्यवसाय सुरू झाला. दुधामध्ये मला 70,000 रुपये एक महिना मंथली होतो, हो महिन्याला.
महिन्याला मिळतात? हां,
आणि बाकीच्या कुक्कुटपालन किंवा हे डिहायड्रेशनचं धरून म्हणजे सगळा एक 1.5-1 लाखापर्यंत आमचं सगळं होतं महिन्याला.
मासिक 1.5 लाख.
हो, 1.5-1 लाखापर्यंत होतं.
प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक महिला खंबीरपणे उभी असते, पण या स्त्रीच्या मागे कुणा कुणाचं पाठबळ आहे?
माझ्या मागं खरं पाहिलं तर सर ना, माझ्या मिस्टरांचा म्हणजे माझ्या नवऱ्याचा, सासऱ्याचा, आईवडिलांचा आणि नणंद, माझ्या नंदा आहेत त्या बहिणीसारख्या आहेत, त्यांचा पण पाठबळ आहे.
हम्म हम्म
माझ्या बहिणींचा तर सपोर्ट आहेच मला.
हम्म
आणि तसंच बँकेचे Maharashtra बँकेचे सर, कांदा लसूण केंद्र आहे त्यांच्या पुन्हा आम्हाला पण भरपूर हे झाले.
हम्म हम्म हम्म
आणि कृषी विभाग आहे ते स्टॉलसाठी मला इकडे असे पाठवतात एक्झिबिशनसाठी, त्यांचा पण मला फायदा होतो.
हम्म. तुम्ही श्रेय मुलीच्या नावाने कंपनी स्थापन केली, तुमचा कुक्कुटपालन, मत्स्य व्यवसाय, दुधाचा, सगळ्यातून तुम्हाला 1 ते 1.5 लाखापर्यंत उत्पन्न पण मिळते.
दूध व्यवसाय आहे, उत्पन्न होतं.
परंतु तुमचं आता व्हिजन काय? कारण एवढ्यावर तर आपण सीमित राहत नाही.
नाही.
कोणता यशस्वी अजून पावलं टाकण्यासाठी, उंच भरारी घेण्यासाठी आपल्याला काहीतरी करावं लागतं. तुमचं पुढचं प्लॅन काय, तुमचं व्हिजन काय?
आम्ही महिला Rajgurunagar मध्ये आम्ही ग्रामीण महिलांची एक शेतकरी उत्पादक कंपनी सुरू केली आहे, जेणेकरून ज्या महिला जे माझ्यासारखं काही वेगवेगळे वाळवणी पदार्थ किंवा काही असेल अजून बाकीच्या गोष्टी बनवतात, तर त्या गोष्टी त्या घेऊन बाहेर सगळ्याच महिला बाहेर जाऊ शकत नाही ना. म्हणजे बाबा आज मी जशी स्टॉल वगैरे लावते तर ह्या जे काहींना सपोर्ट नसतं करून, पण त्याला आवड असते तेव्हा हे माझे पदार्थ चांगले आहेत, म्हणजे लोणची पापड वगैरे असं, तर ते विक्रीसाठी जाऊ शकत नाही, तर त्या महिला माझ्या स्टॉलला हा माल ठेवू शकतात.
तुमच्या आउटलेटला?
हो, आउटलेटला माझ्या ठेवू शकतात, त्यांची विक्री मी करून त्यांना देऊ शकते. महिला दिनानिमित्त मी सांगू इच्छिते की जर त्यांच्या मालाची विक्री त्यांना करायची असेल तर त्यांनी तो माल माझ्या अर्थ कृषी फार्मर प्रोड्युसर कंपनीकडे विक्रीसाठी द्यावा. त्यांच्या माल मी विक्री करून त्यांना जो काही भेटेल, जो मोबदला, तो मी त्यांना त्यांच्यापर्यंत पोच करेल.
जागतिक महिला दिनानिमित्त आपल्या सोबत होत्या म्हणजे ज्यांनी खरं तर माहेरी आणि सासरी खडतर संघर्ष ज्यांची सुरुवात आयुष्याची झाली, म्हणजे बालपणाचं जे आयुष्य सुरुवात झालं त्यानंतर स्त्रीचं नव्यांदा म्हणजे दुसऱ्यांदा जे आयुष्य खडतर लग्नानंतर सुरू होतं, हे सगळ्या संघर्षातून ज्यांनी खरं तर स्वतःची कंपनी इतर महिला आणि शेतकऱ्यांना एकत्र करून जी कंपनी उभी केली त्या अपर्णा विवेक भुजबळ आपल्यासोबत होत्या. त्यांनी त्यांच्या आयुष्याची खरं तर Yashogatha सांगितली. आपण असेच खरं तर नवनवीन मुलाखती तुम्हाला आम्ही सांगणार आहोत. तुम्हाला जर ह्या मुलाखती, आमचं सदर हे आवडलं असेल तर आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.